श्री स्वामी समर्थ. जर हे दहा किडे तुमच्या घराच्या आसपास येत असतील तर समजा तुमचं भाग्य चमकणार आहे. शास्त्रानुसार हे दहा प्रकारचे किडे तुमच्या घरामध्ये येतात किंवा घराच्या आसपासच्या परिसरात फिरत असतात, त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते, ते घर श्रीमंत होते, घरामध्ये सुख शांती समृद्धी येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचे भाग्य उजळणार आहे, तेव्हा हे किडे त्याचवेळी त्या घराच्या भोवती फिरत असतात ज्याचे घर पैशाने भरणार आहे. हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचा झोपलेला भाग्य आता जागा होणार आहे. हे दहा जंतू त्यापैकी कोणताही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देवी देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण यांचे वाहन गरुडदेव आणि देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहे आणि महादेवांचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवजंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला जीवजंताची ओळख ही असतेच आणि झालीही पाहिजे. तर हे जे जीवजंतू आहेत तर ते आपल्याला ओळखत असतात. त्यांच्याबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यांना मारहाणही करू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या संकटांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. जर तुमच्या घरामध्ये असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्य उदय होणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जो काही वाईट वेळ होती ती आता संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ती आता समाप्त होणार आहे. आता तुमची चांगली वेळ चालू होणार आहे. त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत दहा जीवजंतू. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री ती तुम्ही कितीतरी वेळा पाहिली असेल, बघितली असेल. ही चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल, तसेच तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल. ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करते त्या घराचं भाग्य चमकतं, त्याचबरोबर सुख समृद्धी आणि शांती घेऊन येत असते. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रति प्रतीक्षा मारून घरातील सर्व नकारात्मक शक्ती शोषून घेत असते. घराची चिचुंद्री अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तेथे लक्ष्मीचा वास असतो. तितकेच नाही तर जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक इतर कोणताही प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीवाणू खाऊन घेत असते. साहजिकच जिथे स्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास असतोच, पण चिचुंद्रीची थुंकी विषारी असते, त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्रीत संबंधित हे शुभ चिन्ह आहे. चिचुंद्री घरात राहणे शुभ असते. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्याला चिचुंद्री दिसली तर त्याचं नशीब उजळतं, त्याला अनपेक्षित पैसे मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्यास त्या घरावरील संकटे टळते आणि चिचुंद्रीने घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता, प्रगती प्राप्त करण्यासाठी खूप शुभ मानली जाते. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते की सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व समस्या लवकरच संपुष्टात येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास किंवा नजर पडली त्याच वेळेसपासून चिचुंद्री त्या व्यक्तीचे जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. दुसरा जे जीवजंतू आहे तो म्हणजे उंदीर. उंदीर वेळोवेळी घरामध्ये येतो, त्या घरामध्ये दारिद्र्य आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरामधून बाहेर काढा आणि त्याला मारू नका. उंदीर हे भगवान श्री गणेशाचे वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये, त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. पण खूप भयानक मूषक नावाचा राक्षस होता ज्याला भगवान श्री गणेशाने हरवलं होतं आणि तेव्हापासून त्याला वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये मात्र उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश देऊ नये आणि जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दारिद्र्यता, कष्ट आणि पीडा बनून राहते आणि आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरांपासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करून देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत राहतात. मित्रांनो, तुम्हाला तिसरा जो प्राणी आहे तर तो आहे मधमाशी. जर माहीतच असेल, कारण मधमाशी ज्या वेळेस मधाचे पोळे बनवते त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. मधमाशीचं पोळं जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर जरी असेल तरीसुद्धा त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. त्या घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वादविवाद, भांडण, अशांती असते. असं मधमाशीचं पोळं घरामध्ये कधीही नसावं किंवा मधमाशीचे छोटे छोटे होल असलेल्या घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशींच्या घरामुळे माणसाच्या घरामध्ये छोटे छोटे भाग बनत जातात आणि मधांच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील छिद्रे होऊ लागतात. आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोहोचवू शकते. तुमच्या घराच्या आसपास मधमाशीचं पोळं असेल किंवा घरामध्ये असेल तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे ज्या घरामध्ये मधमाशीची पोळी असते त्या घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतात. तिसरा जे जीवजंतू आहे ते म्हणजे फुलपाखरू.
र मित्रांनो, रंगबिरंगी फुलपाखरू जर सगळ्यांनाच आवडते, हे शुभ संकेत घेऊन येत असते. रंगबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घ घराच्या आसपास दिसत असेल, सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील त्यावेळी तुमचं जीवनसुद्धा रंगबिरंगी होणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येत असतात. प्रत्येक समस्यांपासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारिक मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येते, घरामध्ये वादविवाद व अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगबिरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो फार मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धन खुशालीचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटकवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहे. त्यानंतर पुढचा जो जीव आहे तो म्हणजे विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्या वेळेस विंचू येतो त्यावेळेस दारिद्र्याचा संकेत मानला जातो किंवा घरामध्ये येऊ नये अशा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्या वेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचे जास्त शक्यता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येतात तेव्हा ते घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एखादा दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे असे दोन विंचू जर दिसले तर समजून जा की तुमच्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश केला आहे. दुःख दारिद्र्याचा संकेत देत असते. त्यामुळे समजून जा की माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. त्याचबरोबर पुढचा जे जीव आहे तो म्हणजे पाल. खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरातून हकललं जातं किंवा त्यांना मारण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांतीला आमंत्रण देण्यात येते. पालीला घरामध्ये राहून दिल्याने घरामध्ये सुख शांती राहते. पाल घरामधील सर्व झुरळे कीटक खाऊन घराची स्वच्छता करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरातून बाहेर शुभ संकेत मानले जाते आणि एका पाठोपाठ जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या घरामध्ये होणार आहे असा हा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असा विष्णू पुराणामध्ये सांगितलेले आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर तुम्हाला पाल दिसली तर अशावेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार हे नक्कीच आहे. त्यामुळे खूप लवकर तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे असा संकेत आहे. घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. दोन पाली दिसल्या किंवा त्यांची शेपटी काटलेली दिसली तर अशा सम समजलं जातं की लवकरात लवकर तुमचा भाग्य होणार भाग्योदय होणार आहे. माता लक्ष्मीची शेपूट तुटलेली पाल हीच स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनातून खूप मोठ्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यानंतर पुढचा जो जीव आहे तो म्हणजे मुंगी.
जर मुंगी तुमच्या घरामध्ये येत असेल तर ते शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकर चमकणार आहे असं समजलं जातं. दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये दुःख, समृद्धी आणि त्याचबरोबर शांती येणार आहे असं मानलं जातं. त्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदे परदेशागमन होणार आहे असा देखील संकेत दिला जातो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे. लग्नासंबंधित प्रॉब्लेम संपणार आहेत. प्रॉब्लेम दूर जर झाले तर त्यामुळे चिंता सतावत असेल, प्रॉब्लेम संपणार आहेत असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून यांना जर मुंग्या निघत असतील तर दक्षिण दिशा ही सुद्धा खूप शुभ संकेत समजला जातो. या दिशेकडून येणाऱ्या मुंग्या हा संकेत देत असतात की तू मला कुठेतरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे, तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे, ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहे असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गुळ जरूर खायला द्यावे. मग यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होत असते. मग मुंग्यांचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा मानला जातो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत आमूलाग्र बदल होतात दिसतात आणि माणसाचे जीवन सुखमय होत असते. त्यानंतर बघा, वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहरलेल्या फुलावर गिरट्या घालू लागतात. तुमच्या घरातही जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाडे असतील तर भुंग्यांचे तुमच्या घरामध्ये येणे साहजिक आहे. घरात काळा हे खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की काहीतरी नवीन आनंदाची बातमी मिळेल, तुमच्या आयुष्यात काही चांगले बदल हे घडेल. भुंग्यांचा आवाज येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही. त्यामुळे भुंगा येणे हा एक खूप शुभ संकेत आहे. त्यानंतर नववा जे जीव आहे तो म्हणजे कासव. कासव हा भगवान विष्णूंच्या चरणी कासव आहे. त्यामुळे कासव स्वतः खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळेस कासव घरामध्ये असतो त्यावेळेस त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस समजून जा की स्वतः श्रीकृष्ण घरामध्ये प्रवेश करतात असतात, त्यावेळी त्या घराचे भाग्य उज उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूने तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. जिथे श्रीहरी विष्णूंची कृपा असते तिथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य होते, कारण श्रीहरी विष्णू स्वतःच तिथे माता लक्ष्मी नक्कीच असते. त्यामुळे त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्री हरिकृष्णांचा आणि विष्णूंचा रूप देखील आहे ते म्हणजे कासवाचं. घरामध्ये येणे हा खूप मोठा शुभ संकेत मानला जातो. घरामध्ये असणारी कमी पूर्णपणे दूर होऊन जाते. घरामध्ये सुख शांती येत असते. तर अशा पद्धतीने कासवाचे येणे देखील आपल्यासाठी खूप मोठे एक प्र प्रकारचं इच्छापूर्तीच केली जाते. तर अशा पद्धतीने हे जर जीव तुमच्या आजूबाजूला तुम्हाला दिसत असतील तर नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते तुम्हाला होतील. त्यानंतर पुढचा जो दहावा जीव आहे तो म्हणजे कोळी. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे येणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य व अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे असेल तर त्या घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण होत असतात. अर्थातच त्यामुळे घराची प्रगती थांबते. यावेळी प्रेम आणि नात्यांमध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद वाढू लागतात. तसेच घरामध्ये कोणत्याही धार्मिक कार्यांमध्ये अडथळे येत राहतात, कारण देवाला सुद्धा स्वच्छता राहणे पसंत असते. अशा कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढवतात. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्येही गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री स्वामी समर्थ.